मूर्तींच्या विविधतेमागील ऐतिहासिक कारणे. मूर्तींची रचना आणि स्थापत्यकाल. पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तींचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. मूळ मूर्ती स्वयंभू, आपोआप प्रकट झालेली असल्याचे मानले जाते. विविध काळात हिंदू धर्मातील आक्रमण, सामाजिक बदल, स्थापत्यशैलीतील बदल आणि मूर्तींच्या संरक्षणासाठी मूर्ती स्थलांतरित करणे यामुळे मूर्तींच्या रूपात बदल झाले आहेत. मूर्तींचे स्थलांतर व संरक्षण. ऐतिहासिक काळात औरंग्याच्या आक्रमणासारख्या घटना घडल्या. त्यावेळी मूर्तींचे संरक्षण करण्यासाठी त्या वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्या. काही वेळा मूळ मूर्ती गुप्त ठिकाणी ठेवून त्यांच्या प्रतिकृती मंदिरात स्थापल्या गेल्या. त्यामुळे मूर्तींच्या रूपात आणि आकारात थोडेफार बदल झाले. दोन. मूर्तींच्या स्थापत्यशैलीतील वैविध्य. स्थानीय स्थापत्यशैली आणि कलाकार. प्रत्येक प्रदेशातील शिल्पकार, त्यांची कौशल्ये, उपलब्ध दगड, धातू किंवा इतर साहित्य, तसेच स्थानिक परंपरा यांचा मूर्तीच्या रूपावर परिणाम होतो. म्हणूनच पंढरपूर, धापेवाडा, नांदेड, पंढरपूरची प्रती, पंढरी अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती वेगळ्या दिसतात. मूर्तींचे आकार, रंग, अलंकार. काही मूर्ती काळ्या दगडात कोरलेल्या आहेत, तर काही मूर्तींना रंगीत रंग दिलेला आहे. काही मूर्तींवर खास अलंकार, कौस्तुभमणी, मकरकुंडले, मुकुटी आहेत. मूर्तीच्या डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण, छातीवर भृगु ऋषीच्या पायाचा ठसा, हात कटीवर ठेवलेले हे वैशिष्ट्य सर्वत्र असले तरी त्यातही स्थानिक फरक दिसतात. तीन. धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे. आख्यायिका आणि भक्ती परंपरा. विठ्ठल रखुमाईच्या मूर्तींच्या वेगवेगळ्या रूपांमागे अनेक स्थानिक आख्यायिका आहेत. उदाहरणार्थ, धापेवाड्यातील मूर्ती चंद्रभागा नदीजवळील विहिरीत सापडली असे मानले जाते. कोलबा स्वामी यांच्या भक्तीमुळे विठ्ठलाने स्वतः प्रकट होऊन मूर्तिरूप धारण केले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे त्या मूर्तीचे रूप स्थानिक भक्तांच्या श्रद्धेनुसार घडले. वारकरी संप्रदायाचा प्रभाव. वारकरी संप्रदायाच्या संतांनी विठ्ठल रखुमाईच्या भक्तीला व्यापक रूप दिले. संत नामदेव, तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ यांच्या अभंग, ओवी, कीर्तनांमधून विठ्ठलाचे विविध रूप रंगवले गेले. त्यामुळे मूर्तींच्या रूपातही त्या भक्तिपरंपरेचा प्रभाव दिसून येतो. चार. मूर्तींच्या प्रतिकात्मकतेमागील अर्थ. विठ्ठल रखुमाईचे रूप आणि प्रतीकवाद. विठ्ठल हा विष्णूचा अवतार मानला जातो, तर रखुमाई ही लक्ष्मीचा अवतार. विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये हात कटीवर ठेवलेले असतात, हे भक्ताच्या प्रतीक्षेत असलेल्या देवतेचे प्रतीक आहे. विटेवर उभा असलेला विठ्ठल, भक्त पुंडलिकाच्या भक्तीमुळे विटेवर उभा राहिला, ही कथा प्रसिद्ध आहे. मूर्तीवरील अलंकार आणि चिन्हे. कौस्तुभमणी, मकरकुंडले, मुकुट, छातीवर श्रीवत्स, डाव्या पायावर मुक्तकेशीचा ठसा, हे सर्व अलंकार आणि चिन्हे विविध आख्यायिका आणि पुराणकथांशी संबंधित आहेत.
काही मूर्तींमध्ये हे अलंकार ठळकपणे दिसतात, तर काहींमध्ये साधेपणा आहे. त्यामुळे मूर्तींच्या रूपात फरक दिसतो. पाच. मूर्तींच्या विविधतेचे पुरावे आणि संशोधन. पुरातत्वशास्त्र आणि ऐतिहासिक पुरावे. विविध ठिकाणी, जसे की धापेवाडा, देगाव, सापडलेल्या मूर्ती, त्यांच्या स्थापनेच्या कथा आणि त्या संदर्भातील ऐतिहासिक कागदपत्रे हे सर्व मूर्तींच्या विविधतेचे पुरावे आहेत. काही मूर्ती नदीत, विहिरीत किंवा गुप्त ठिकाणी सापडल्या, तर काही मूर्ती स्थानिक भक्तांच्या स्वप्नात प्रकट झाल्याच्या कथा आहेत. मंदिर प्रशासन आणि मूर्तींचे व्यवस्थापन. पंढरपूरच्या मंदिरात मूर्तीच्या संरक्षणासाठी विविध काळात विविध उपाययोजना केल्या गेल्या. मूर्ती स्थलांतर, नवीन मूर्तीची स्थापना, मूळ मूर्तीचे गुप्त ठिकाणी ठेवणे या सर्व गोष्टी मूर्तींच्या विविधतेला कारणीभूत ठरल्या. सहा. उपसंहार. विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती वेगवेगळ्या असण्यामागे अनेक ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि स्थानिक घटक आहेत. मूर्तींच्या स्थापत्यशैलीतील फरक, स्थानिक आख्यायिका, भक्तिपरंपरा, ऐतिहासिक घटना, मूर्तीचे संरक्षण आणि स्थानिक शिल्पकलेचा प्रभाव या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून आज आपण विठ्ठल रखुमाईच्या विविध रूपातील मूर्ती पाहतो. ही विविधता म्हणजेच महाराष्ट्राच्या भक्तिसंप्रदायाची, सांस्कृतिक समृद्धीची आणि ऐतिहासिक वारशाची साक्ष आहे. एक. पौराणिक कथा, रुसलेली रुक्मिणी. पद्मपुराण आणि स्कंदपुराणानुसार रुक्मिणी कृष्णावर रुसून दिंडीरवनात पंढरपूर तपश्चर्या करायला आली. कृष्ण तिला परत नेण्यासाठी आले, पण तिने नकार दिला. म्हणून दोघांची वेगवेगळी मंदिरं झाली. दोन. भक्त पुंडलिकाचा प्रसंग. कृष्णाने प्रथम भक्त पुंडलिकाला दर्शन दिले. पुंडलिकाने कृष्णाला वीट, दगड वर उभे राहण्यास सांगितले. कृष्ण तिथेच उभे राहिले आणि विठ्ठल म्हणून पूजले जाऊ लागले. रुक्मिणी वेगळ्या ठिकाणी होती, म्हणून तिचे मंदिर वेगळे झाले. तीन. वारकऱ्यांच्या गर्दीत रुक्मिणी दिसली नाही. लोककथेनुसार वारकऱ्यांच्या गर्दीत विठ्ठलाला रुक्मिणी दिसली नाही, म्हणून ती रुसली आणि वेगळी राहिली. चार. राधेमुळे रुसली रुक्मिणी. एकदा द्वारकेत राधा कृष्णाजवळ बसली असताना रुक्मिणी आली. राधा उठली नाही, याचा रुक्मिणीला राग आला आणि ती दिंडीरवनात निघून गेली. म्हणून ती वेगळी राहिली. पाच. भक्तामध्ये रमणारा विठ्ठल. विठ्ठल नेहमी भक्तांमध्ये रमायचे, त्यामुळे रुक्मिणीला वेळ मिळत नव्हता. त्यामुळे ती रुसली आणि वेगळी राहिली. सहा. पुंडलिकाचा वरदान. पुंडलिकाने विठ्ठलाला ज्या आसनात उभे राहण्याचा वर मागितला, त्या ठिकाणी विठ्ठल कायमचे उभे राहिले. रुक्मिणी जिथे होती तिथेच उभी राहिली, म्हणून दोघांची वेगवेगळी मूर्ती. सात. ऐतिहासिक कारणे. पंढरपूरचा इतिहास पाच हजार वर्षांहून अधिक जुना आहे. विविध काळात मंदिरांची रचना आणि विस्तार वेगवेगळ्या ठिकाणी झाला, त्यामुळे मूर्ती वेगळ्या जागी आहेत. आठ. धार्मिक परंपरा. विठ्ठल रुक्मिणीची पूजा स्वतंत्रपणे केली जाते. वारकरी संप्रदायातही दोघांची वेगवेगळी ओळख आहे. नऊ. मूर्ती स्थापनेचे तांत्रिक कारण. मूर्ती स्थापनेसाठी वेगवेगळ्या जागा निवडल्या गेल्या असाव्यात, त्यामुळे त्यांची वेगळी मंदिरं झाली.
दहा. भक्तिमूल्य आणि प्रतिकात्मकता. विठ्ठल रुक्मिणीच्या वेगळ्या मूर्ती भक्तिमूल्य, प्रतिकात्मकता आणि भक्तांच्या श्रद्धेचा भाग म्हणूनही पाहिल्या जातात. भक्तांना वेगवेगळ्या रूपात दर्शन मिळावे ही भावना आहे. संदर्भातील काही महत्त्वाचे मुद्दे. मूळ मूर्ती स्वयंभू असल्याचे मानले जाते. ऐतिहासिक काळातील आक्रमणामुळे मूर्ती स्थलांतरित झाल्या. स्थानिक शिल्पकार, साहित्य आणि परंपरेचा मूर्तीच्या रूपावर प्रभाव. विविध ठिकाणी सापडलेल्या मूर्तींच्या स्थापनेच्या आख्यायिका. भक्तिपरंपरा, वारकरी संप्रदायाचा प्रभाव आणि मूर्तीतील प्रतिकात्मकता. निष्कर्ष. विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती वेगवेगळ्या असण्यामागे केवळ स्थापत्यशास्त्र किंवा ऐतिहासिक घटना नाहीत, तर भक्ती, श्रद्धा, सांस्कृतिक वारसा आणि स्थानिक परंपरांचा संगम आहे. प्रत्येक मूर्ती ही त्या त्या प्रदेशाच्या भक्तिभावनेचे, सांस्कृतिक समृद्धीचे आणि ऐतिहासिक घटनांचे प्रतीक आहे. म्हणूनच विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती वेगवेगळ्या आहेत आणि त्या विविधतेतच आपला सांस्कृतिक गौरव सामावलेला आहे.